मी अरुण घोडके. Shivchintan. निष्ठा निर्माण करणं म्हणजे माणसं निर्माण करणं. हे शिवाजी महाराजांच्या सैन्यातील, यंत्रणेतील, संघटनेतील पहिले कार्य होते. त्यांनी माणसं अशी निर्माण केली. त्यांचं पहिलं तंत्र, बाकीचं तंत्र नाहीतर उत्तम तोफखाना असूनही पराभव होतो, उत्तम किल्ले असूनही पराभव होतो. माणसांच्यामुळे किल्ले बळकट असतात. हे मिर्झा राजा जयसिंगांनी दिलेर खानला सांगितले होते. दिलेर खान आणि मिर्झा राजा जेव्हा महाराष्ट्रावरती चाल करून आले त्यावेळी पुरंदर किल्ल्यावरती त्यांची लढाई झाली. त्याच्या आधी ते जे पुण्याला आले तेव्हा दिलेर खान असे म्हणाला, या शिवाजी राजांचे किल्ले आहेत तरी किती? सगळे मिळून फार फार तर पस्तीस छत्तीस किल्ले आहेत आणि आपल्यापाशी सैन्य आहे सुमारे अडीच लाख. शिवाजी महाराजांचे सगळे मिळून सैन्य आहे फक्त वीस हजार. या वीस हजारांच्या विरुद्ध आपले अडीच लाख सैन्य उभे राहणार आहे. आपल्यापाशी तोफखाना प्रचंड आहे. आपणास यश मिळणार नाही का? त्याचे छत्तीस किल्ले घेऊन टाकायला किती वेळ लागणार? त्यावेळेला मिर्झा राजे म्हणाले, खान साहेब, तुमची कल्पना फार चांगली आहे, पण ते जमणार नाही. काय तोफांची नावं कशी जरी असली तरी शिवाजीराजांचे सारे बळ त्यांच्या रयतेमध्ये आहे, त्यांच्या सैन्यामध्ये आहे. कारण त्यांनी एकच काम केले, ते म्हणजे त्यांच्या अंतःकरणामध्ये निष्ठा प्रेरित केली होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.